नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडी संभाजी चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रामस्तोत्र पठण आणि महाआरती करण्यात आली. एकूणच सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर, तालुका प्रमुख मंगेश लोके, युवा सेनेचे स्वप्नील धुरी, रोहन पावसकर, नगरसेवक बंड्या सावंत, रणजित नंदू शिंदे इत्यादी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरवी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान पद्मकटित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे माणिक मुकुट शोभतो खरा, झळझळते नूपुरे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, करकमल वक्रतुंड त्रिनयना, रामाता वाचा हे सदना, संकटी पावावे देवाने रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. येऊन वार्ता श्रुत केली. जय देव जय देव निजबोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव उद्धत साधुनी शिळा सेतू बांधोनी, लिंगाचे हलंकापुरी विध्वंसोनी, कामक्रोधादिक राक्षस मन दोन्ही, देह अहं भाव रावण निवटोनी. जय देव जय देव निजबोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव प्रथम सीता विरुद्धे हनुमंत गेला, लंका दहन करुणी अतया मारिला, मारिला जम्बुमाळी भुवनेचा केला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव निजबोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून गेले झाले अयोध्ये रघुनाथा, आनंदे ओसंडे वैराग्य भरता.
Sindhureporterlive, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.